महाराष्ट्र न्यूज नेटवर्क में आप सभी का स्वागत है। ये परतूर तालुके का दैठना बुजुर्ग गांव है और ये यहाँ का जिला परिषद स्कूल है। मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा इस योजना के अंतर्गत इस योजना के तहत ये स्कूल परतूर तालुके में दूसरा नंबर इस स्कूल ने हासिल किया है। यहाँ के टीचर और और स्टूडेंट ने काफ़ी मेहनत की है। ऐसे ही टीचर और स्टूडेंट देश के नाम को रोशन करते हैं। चलिए, हमारे चैनल के माध्यम से टीचर और स्टूडेंट से हम बातचीत करते हैं।
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेअंतर्गत सृष्टी केंद्र केंद्रांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दैठणा बुद्रुक ही शाळा तालुक्यामधून दुसऱ्या क्रमांकावर आलेली असून या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, गावचे सरपंच या सर्वांनी मिळून ही शाळा अतिशय उच्च अशा पद्धतीनं उच्च दर्जाला नेलेली असून या शाळेमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन केलेले असून तालुक्यामध्ये या शाळेनं दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. या शाळेमध्ये परसबाग आहे, अद्ययावत असे विज्ञान केंद्र आहे, विविध प्रकारचे क्रीडांगणं आहेत, क्रीडा साहित्य आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शंभर टक्के भौतिक सुविधा या शाळेमध्ये चांगल्या दर्जाच्या उपलब्ध आहेत.
जिल्हा परिषद शाळा दैठणा येथे माझी मुख्यमंत्री शाळा या योजनेअंतर्गत ही शाळा दुसरी नंबरला ठरल्यानंतर सर्व शाळेच्या मु मुख्याध्यापकांना ही शाळा कशी सुधारली, काय सुधारली, भौतिक सुविधा काय आहेत, ह्या सर्व बघण्यासाठी आम्ही खास करून इथं आज रोजी बैठक आयोजित केलेली आहे, जेणेकरून बाकीच्याही शाळा या पद्धतीनं चलाव्यात आणि कुठंतरी सुधारण्याचा प्रयत्न करावा या दृष्टीनं आम्ही इथं आज जमलेलो आहोत. आणि इथला सर्व परिसर पाहून सर्व शिक्षक, मुख्याध्यापक चट इतके आनंदित झालेले आहेत. पण या कामाच्या पाठीमागं खरोखर या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच गावकरी, सरपंच, उपसरपंच, चेअरमन या सर्वांचं सहकार्य आणि पूर्ण केंद्राचं सुद्धा सहकार्य घेऊन वेळोवेळी अनेक पहिले आलेल्या, दुसऱ्या आलेल्या शाळेला भेट देऊन आपल्या शाळात काय कमतरता आहे या सर्व आमच्या गेल्या वर्षी ज्या भेटी दिलेल्या होत्या त्या भेटीतून मी आणि केंद्रप्रमुख साहेब हे दोघांनी बी जिथं काय असतं आणि कशा फाईल्स पूर्ण कराव्यात, कसं रेकॉर्ड कंप्लीट करावं आणि शाळा कशी सुंदर बनावी, त्याचप्रमाणे तितक्याच पद्धतीनं गुणवत्तासुद्धा विद्यार्थ्यामध्ये उतरवली पाहिजे. या शाळेची खरोखर आता काही आम्ही उपक्रम विद्यार्थ्यामार्फत दाखविणार आहोत आणि त्या उपक्रमातून कळून जाईल की विद्या शाळेबरोबर विद्यार्थ्याची गुणवत्ता तरी किती प्रमाणात वाढलेले आहे हे या कार्यक्रमातून दिसून जाईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सांगा सर.
नमस्कार, मी मुख्याध्यापक एम व्ही काळे. आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये आमच्या शाळेचा तालुकास्तरीय द्वि द्वितीय क्रमांक आलेला आहे. तर या उपक्रमासाठी आम्ही शाळेत बऱ्याच गोष्टींची तयारी केली. त्यामध्ये परसबाग असेल, कचऱ्याचा पुनर्वापर असेल, त्याचबरोबर रेनवॉटर हार्वेस्टिंग असेल, ई लर्निंग रूम असेल, वाचनालय, ग्रंथालय या सर्व गोष्टीबरोबरच शाळेचं सुशोभीकरण, या सर्व गोष्टी आम्ही ग्रामपंचायत तसेच शालेय व्यवस्थापन समिती आणि पालकांच्या आणि आम्हा शिक्षकांच्या, विद्यार्थ्यांच्या सहकार्याने आम्ही हे सर्व पार पाडलं. तर आमच्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात, जसे की दप्तरविना शनिवार अंतर्गत आम्ही दर शनिवारी वेगवेगळा उपक्रम घेतो, ज्यामध्ये सामान्य ज्ञान चाचणी असेल, कवायत योगासन प्राणायामचं सत्र असेल, आस्क मी एनिथिंग बॉक्स असेल, त्यामध्ये विद्यार्थी विविध प्रकारचे प्रश्न विचारतात आणि आम्ही त्यांची उत्तरं या ठिकाणी त्यांचा शंका समाधान करतो. बागकाम असेल, मातीकाम असेल, चित्रकला स्पर्धा असतील, या वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून. त्याचबरोबर अजून एक सांगण्याची विशेष गोष्ट म्हणजे आमचे सर्व विद्यार्थी सेल्फ इंट्रोडक्शन इंग्लिशमधून तुम्हाला देतात. पहिली ते सहावी कुठलाही विद्यार्थी या ठिकाणी इंग्लिशमधून स्वतःबद्दल सेल्फ इंट्रोडक्शन पस्तीस ते चाळीस वाक्यामध्ये सांगू शकतो. हां, तर या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने आम्ही अजून गुणवत्तेमध्ये कशी सुधारणा कर करता येईल याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गोरे विहार. गेल्या वर्षीपासून मी दैठणा बुद्रुक या शाळेवर आलेलो आहे, सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. तर इथं आधीच ह्या दैठणा या शाळेची कमान मुख्याध्यापक श्री काळे सर यांनी सांभाळली होती. फक्त थोडीशी जरा गुणवत्तेमध्ये थोडीशी ती दोघं शिक्षक असल्यामुळं थोडीशी जरा पाठीमागे होती. मग सरांच्या मार्गदर्शनाखाली मी गुणवत्तेची बाजू शाळेची धरून ठेवलेली आहे आणि ती गुणवत्ता कशी वाढेल याच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करत आहे. त्यासाठी मला सरांचं मार्गदर्शन, त्याचप्रमाणे गावातील लोकांचं जे अप्रिशिएशन आहे त्याच्यामुळं मला ती नेहमी प्रेरणा भेटत असते. आणि दुसरी सांगायची गोष्ट अशी म्हणजे की मला अध्यापनाव्यतिरिक्त दुसरं शाळेमध्ये कसलंही काम राहत नाही, त्यामुळे मी माझे व दोन्ही वर्ग चांगल्या पद्धतीने घडवू शकलेलो आहे. धन्यवाद. आता जर माझ्याकडे तिसरी आणि चौथीचे विद्यार्थी आहेत सध्या, तर माझे विद्यार्थी तुमच्या भूगोल विषय असेल, इतिहास विषय असेल, जनरल नॉलेज विषय असेल, इंग्लिश असेल किंवा गणित असेल, तुम्ही कोणताही प्रश्न त्यांना जर लाईव्ह विचारला तर कुणीही प्रश्नाचे ते उत्तरं देऊ शकतात. उदाहरणार्थ माझे तिसरीचे विद्यार्थी पाच पाच अंकी गुणक घेऊन गुणाकार करतात. त्याप्रमाणे ते सेल्फ इंट्रोडक्शन सरनी सांगितल्याप्रमाणे तीस ते पस्तीस ओळीमध्ये कोणताही विद्यार्थी देतो. त्याप्रमाणे जर त्यांना समजा तुम्ही नकाशे देश असेल, जिल्हा असेल, राज्य असेल किंवा जग असेल, त्याच्यामधली सगळी माहिती पूर्ण दिशेनुसार ते बिना नकाशा पाहतासुद्धा ते सांगू शकतात. जर तुम्हाला डेमो पाहायचा असेल तर तुम्ही ते पाहूसुद्धा शकता. त्याचप्रमाणे संसदेचे काही घटक आम्ही शिकवलेले आहेत किंवा सॉरी संविधानाचे शिकवलेले आहेत, तर त्यासुद्धा प्रश्नाचे उत्तर माझे मुलं व्यवस्थित पद्धतीने ते देऊ शकतात.
मराठीत सांगा तुम्ही.
माझे नाव साक्षी विठ्ठल कनसे.
हम्म.
मी इयत्ता सहावी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दैठणा बुद्रुक आहे. आमच्या शाळेत दप्तरविना शनिवार असतो. त्या शनिवारी आमच्या शाळेत नवनवीन उप उपक्रम घेतले जातात. म्हणजेच परिपाठ झाल्यानंतर प्राणायाम, वेगा योगासन घेतले जातात. आमच्या शाळेत नंतर आस्क मी समथिंग नावाचा एक बॉक्स आहे. त्या बॉक्समध्ये आम्हाला आठवडेभरात पडलेले आम्ही प्रश्न टाकतो. मग नंतर आम्हाला सर त्या प्रश्नांची उत्तरे देखील देतात. आमच्या शाळेत नवनवीन उपक्रम असतात. तेच म्हणजे परसबाग करणे, झाडांची काळजी घेणे.
आपण
Hello friends, my name is Aarti Santosh Repe. My father name is Santosh.
हम्म, हम्म, हम्म.
He is a farmer. My mother name is Shima. She is a homemaker. I have one brother. I study in sixth class. My class teacher name is Mister Kale sir. My school name is Z P P S Daithana Budruk and I love my school. I live in Daithana Budruk. There are many trees, flowers, plants and a big playground in my school. And my address is at Daithana Budruk, Post Srishti Block, Partur District, Jalna. Our pin code four three one five zero one. I want to become a doctor. I am twelve years old. My favorite leaders, my favorite leader is Chhatrapati Shivaji Maharaj. My idol is Savitribai Phule. My favorite color is pink color. My favorite dish is Pani Puri. My best friend name is Sakshi. I wish to serve my nation and become a good citizen. Thank you. Name is Vitthal.
Your your tell me your father.
My father name is Santosh.
Okay, what does he do?
He is a farmer.
Okay, what do you want to become in future?
I want to become a doctor.
Okay, and uh, which is your uh, favorite sportsman?
My favorite sportsman is Virat Kohli.
Okay.
बोला. Good performance.
General नॉलेजचे बी काही प्रश्न विचार
General knowledge भी पूछ सकते, कुछ भी
आपण नकाशा आहे, त्या नकाशावर आधारित नकाशा.
मेरे बच्चों आ रहा ना. मेरे प्राइम मिनिस्टर का नाम क्या है? भारताचे प्रधानमंत्री.
Repe.
Father's name?
My father name is Santosh.
What is your name?
My name is Samarth Koldanwar.
What is your class teacher name?
My class teacher name is Mister Gosa.
How are you today?
Today,
English चालेल. Who is the Prime Minister of India?
Mister Narendra Modi is Prime Minister of India.
सगळ्यांनीच बोलायचं. Who is the President of India?
Srimati Draupadi Murmu is President of India.
Which is the national animal of India?
Peacock is national, Tiger is national animal of India.
National animal. Which is the financial capital of India?
Mumbai is financial capital of India.
My name is Shraddha Gajanan Gawde.
What your father's name?
My father name is Gajanan.
How are you today?
What is your name?
Vedika Vilas Mukmale.
What is your father name?
My father name is Vilas.
What is your school name?
My school name is Z P P S Daitna Budruk.
What is your class teacher name?
My class teacher name is Mister Gure sir.
Which is the national fruit of India?
Lotus is national
National fruit of India. हां, तू बी सांगितलं चालतं.
Fruit, fruit.
Mango is national fruit of India.
Which is the national game of India?
Hockey is national game of India.
आमच्या इथल्या शिक्षकांनी काळे सर व गोरे सर यांनी खूप मेहनत घेऊन जे परिसर आणि सगळ्या गोष्टी स्वच्छ केल्या आहेत आणि मुख्यमंत्री सुंदर शाळा मायामध्ये नंबर आणल्यामुळं त्यांनी मुलांचीसुद्धा क्वालिटी एक नंबर केली आहे. पूर्ण मुलं इंग्लिश टू इंग्लिश बोलतात आणि एकदम त्यांनी शाळेला नवीन रूप दिलेलं आहे.